दापोलीमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. 9 नगरसेवकांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. रामदास कदम यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झालाय.
त्यांना आयुष्यातनं कायमचा उठवण्याचा प्रयत्न केला होता. आज नियती त्यांनाच राजकारणातून कायमचा उठवण्याचा प्रयत्न करते. आपण सगळे पाहत आहे, महाराष्ट्रातले तमाम शिवसेनेचे पदाधिकारी हे Eknath शिंदेसोबत जोडले जात आहेत, बाळासाहेबांच्या विचारासोबत जोडले जात आहेत आणि भविष्यामध्ये ही तर नांदी आहे, ये तो झाकी आहे, अभी बहुत कुछ बाकी आहे. मी याच्या आधीच भविष्य सांगितलं आहे. शेवटी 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 फक्त Uddhav Thackeray, हम दो और हमारे तीन एवढंच मातोश्रीवर शिल्लक राहतील. बाकी उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही.